या मोर्चामध्ये आपण आपल्या सर्वांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. सर्वांच्या बरोबर आमचे मित्र अशोक रावने सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि भावना व्यक्त करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार हा निश्चितपणे घटनेने त्यांना दिलेला आहे. त्यामुळे वाईट वाटण्याचं काही कारण नाही. हा एक तरुण आपल्यातून गेलेला आहे. कदाचित या सर्व गोष्टीचा राग त्याच्या मनामध्ये आहे. व्यवस्थेच्या बाबतीमध्ये जो काही रोष त्यांच्या मनामध्ये होता तो रोष त्यांनी आपल्या शब्दातून व्यक्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो, ही घटना घडल्यानंतर ही घटना घडल्यानंतर जशी बातमी मला मिळाली, मी तातडीनं विक्कीच्या घरी गेलो. विक्कीच्या घरी गेल्यानंतर सर्व नातेवाईकांचं सांत्वन केलं आणि त्यांना सांगितलं, आरोपी कोणी का असत नाही, तातडीनं जेलबंद केले जातील, अटक केले जातील. हा शब्द परिवार आणि समाजाला, त्यामध्ये पांडव होता, अशोकराव होते, सर्व मंडळी होती, या सर्वांना तो शब्द दिला आणि तातडीनं सर्व आरोपी मी अटक करायला लावले. प्रशासनाला सांगितलं, लपून छपून नाही गेलो, उघडपणे गेलो. आरोपीचं नाव उघडपणे सांगितलं, अटक करायला लावलं. तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आणून दिलं गेलं की मातंग समाजाची काही जमीन आहे, तिथं एक भूखंड होता. त्या भूखंडावरती काही लोकांनी अतिक्रमण केलं. ती समाजाची जागा आहे असं मला सांगितलं गेलं, परंतु अतिक्रमण तिसऱ्याच होतं. मी त्या ठिकाणी गेलो या सर्व लोकांना घेऊन. आमचा दीपक वैद्य सोबत होता. दीपकला सांगितलं की ताबडतोब जेसीबी मागून घे. ताबडतोब जेसीबी मागितला. आम्ही आणि आमच्या हाताने सर्व ते अतिक्रमण पाडलं आणि मातंग समाजाच्या ताब्यामध्ये तो भूखंड आम्ही त्या ठिकाणी जागच्या जागी दिला. अशोकराव, हे सत्य आहे की नाही? हे सत्य आहे की नाही? पांडव, हे सत्य आहे की नाही? दीपक, हे सत्य आहे की नाही? ज्या लोकांनी तिथं अतिक्रमण केलं होतं तो भूखंड मातंग समाजाच्या ताब्यात देत असताना मी मातंग समाजाला सांगितलं की फक्त भूखंड तुमच्या ताब्यात देत नाही, तुमची मागणी या भूखंडाबद्दल काय आहे ती मला सांगा. त्यांनी सांगितलं की इथं तुम्हाला समाज मंदिर बांधायचं, तुम्ही मला आम्हाला पंचवीस लाख द्या. मी सांगितलं पंचवीस नाही, पन्नास लाख तुम्हाला देतो. आणि पन्नास लाख रुपये द्या मातंग समाजाच्या समाज मंदिरासाठी मी घोषित केलेले आहेत.